संगम त्यक्त्वा धनंजया सिद्ध सिद्धयो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. आजच्या या प्रवचन सेवेमध्ये माझ्याकडं आजची आलेली ही सेवा आणि या सेवेमध्ये भगवंताच्या कृपेने आज ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील दोनशे सदुसष्ट क्रमांकाची ओवी सेवेसाठी घेतलेली. तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. अत्यंत सोपी सरळ अशा हा ओवीचा अर्थ आहे. या माझ्या गावातल्या अखंड हरिनाम सप्ताहातलं ही माझी सेवा आणि उपस्थित असलेले सर्व माझे माता बंधू भगिनी सर्व ग्रामस्थ, जेव्हा ज्ञानेश्वरीवरती आपण बोलायला लागतो, पुन्हा एकदा विषयांतर न करता कुणी काही म्हणलं तरी मला जे वाटतं ते मी बोलत बोलत असतो. महाराज किंवा आतापर्यंतचे जे जे संत आहेत त्यांनी कोणाचा विचार केला नाही, आपल्याला जे वाटलं ते ते सांगितलं आणि विचार करायला सुद्धा नको अशी ही ओवी आहे. या ओवीचा सरळ साधा अर्थ असा आहे की तुम्ही काय करायचं, योगयुक्त व्हायचं. योगयुक्त व्हायचं म्हणजे काय, मिसळून जायचं, एकरूप व्हायचं, मिसळून जायचं, जिथं आपण जाणार तिथं एकरूप व्हायचं. फळाचा संग सांडूनी, फळाची अपेक्षा करायची नाही.
कोणतंही काम करताना त्याच्यापासून मला काय मिळणार याचा विचार पहिल्यांदा सोडून द्यायचा. सरळ. मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे, हा अर्जुनाला केलेला उपदेश आहे. आणि मग अर्जुना लक्ष देऊन मनातून जे काही काम आहे ते करायचं. म्हणजे फळाचा संग सोडायचा, मिसळून जायचं, एकरूप व्हायचं आणि मनातून जे आपलं काम आहे ते मनातून करायचं. अगदी सरळ सरळ. आपण सप्ते घालतो, अखंड हरिनाम सप्ते घालतो, लोकांची कीर्तन ठेवतो, मला असा राग येऊ देऊ नका. पण सप्ते किंवा कार्यक्रम त्याचा उद्देश काय? उद्देश असा पाहिजे की त्यात बदल झाला पाहिजे. बदल, जिथं बदल होतो तो टिकतो आणि जिथं बदल होत नाही ते काळामध्ये नष्ट होतं. लोकांमध्ये बदल होण्यासाठी कार्यक्रम आहे, म्हणून हे प्रवचन आहे, म्हणून कीर्तन आहे, म्हणून भजन आहे. महाराज लोक पोचण्यासाठी कीर्तन भजन नाहीत. बदल झाला पाहिजे तुमच्या आमच्यामध्ये, तुमच्या आमच्यात नाही, तुमच्या पोरामध्ये, माझ्या पोरामध्ये, समाजामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये, आणि यासाठी हे कार्यक्रम आहे. मग जेव्हा ज्ञानेश्वरीचा आपण विचार करतो, नेमकी प्रवचनाला ज्ञानेश्वरीच का घेतली हा प्रश्न कधी कधी आला पाहिजे किंवा येतो आपल्या मनात. का घेतली ज्ञानेश्वरी? ज्ञानेश्वरी का निवडली? संत ज्ञानेश्वर महाराजांचा जर आपण काळाचा विचार केला तर तो कधी अकराशे बाराव्या शतकातला काळ. जेव्हा हे संत ज्ञानेश्वर जन्माला आले तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. सर्वसामान्य लोक अडाणी होते, शिकलेले नव्हते, सारे ग्रंथ संस्कृतमध्ये होते. मग संस्कृत तुम्हाला आम्हाला समजतं का? नाही, संस्कृत समजत नाही. एक डबा आणला मी, डबा, त्या डब्यामध्ये एकदम छान असा पदार्थ बनवला, पंचपक्वान्नाचं जेवण आहे, अख्खं भरून आणलं आणि ते दिलं तुम्हाला. दिलं पण ते डबाच उघडता येणार तुम्हाला.
डब्यामध्ये जेवण आहे, पण डब्याचं काही झाकण उघडता येत नाही. त्या जेवणाचा तुम्हाला काही उपयोग आहे का? नाही. त्या जेवणाचा मलाही उपयोग नाही, त्या जेवणाचा तुम्हालाही उपयोग नाही. संत ज्ञानेश्वर महाराजांचा काळ असा होता, फार ज्ञान होतो पण त्या सारं संस्कृतमध्ये होतं. मग तुम्हाला आम्हाला काही समजत होतं का? काहीच नाही, कारण भाषा समजत नव्हती. मग ज्ञानेश्वर महाराजांना असं वाटलं की नाही, यात बदल केला पाहिजे, बदल केला पाहिजे. मूळ ग्रंथ कोणता? भगवद्गीता. ज्ञानेश्वरीचा मूळ ग्रंथ आहे भगवद्गीता. भगवद्गीता संस्कृतमध्ये. मग ज्ञानेश्वर महाराजांना असं वाटलं की जी लोकांची भाषा आहे, तुमची माझी भाषा, त्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ आणला, तो भगवद्गीता ग्रंथ आणला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी टीका केली. टीका म्हणजे त्याच्यावर स्पष्टीकरण केलं आणि ती झाली ज्ञानेश्वरी. म्हणून ज्ञानेश्वरी हा ग्रंथ अमृताचा कुंभ आहे, अमृत आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरी हाच ग्रंथ महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळी प्रवचनाला घेतलेला असतो. याचं कारण ते, कारण तो एक अमृताचा कुंभ आहे. तेव्हा खुला केला, त्याची शिक्षा ज्ञानेश्वर महाराजांना भेटली, त्यांच्या आईवडिलांना भेटली, शिक्षाच दिली समाजाने. आता काही म्हणलं देवा धर्माच्या नावावर तरी सुद्धा शिक्षाच दिली, का? त्यांनी चांगलं काम केलं होतं म्हणून. मग हा झाला ज्ञानेश्वरीचा, ज्ञानेश्वरीच का प्रवचनाला घ्यायची त्याचा भाग. आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडूनी, मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. आपल्या कोणत्याही संतांनी संसार सोडा असं सांगितलेलं नाही. संसार सोडा असं कोणत्याही आपल्या संतांनी सांगितलेलं नाही. पुन्हा एकदा,
कशी गेली?
आपल्या हिंदू धर्मामध्ये काही आश्रम सांगितले. आश्रम ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास, चार आश्रम. तीन पुरुषार्थ.